नमस्कार, मी दीपिका, Deepika's cake and recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि आज आपण घरी मसाला बनवून 1 किलोचे अचूक प्रमाणामध्ये पारंपरिक मूग डाळीचे आणि उडीद डाळीचे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. याचे जे प्रमाण आहे ते मी ग्रॅममध्ये आणि चम्मचमध्ये दोन्हीमध्येही देणार आहे. 40 ग्रॅम खायचा सोडा, 40 ग्रॅम मीठ, 10 ग्रॅम हिंग आणि 20 ग्रॅम क्रश केलेली काळी मिरे. हे अर्धा किलो उडीद डाळीचे आणि अर्धा किलो मूग डाळीचे पीठ आहे. दोन्ही पीठ हे समप्रमाणामध्ये आहे. त्यामध्ये सोडा, हिंग, मीठ आणि काळी मिरे घालून त्यानंतर एकसंध मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून गोळा तयार करून घ्या. गरजेप्रमाणे थोडे थोडे पाणी घालून उंडा भिजवून घ्यायचा आहे. उंडा हा घट्ट भिजवायचा आहे, पातळ नाही. पातळ उंडा झाल्यावर पापड लाटता येणार नाही, म्हणून तुमच्या अंदाजे घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. याप्रमाणे तुम्ही 5 ते 10 किलोचे पापड बनवू शकता. परफेक्ट प्रमाण आहे हे. पापड चवीला देखील खूप छान होतो. पीठ भिजून झालंय, याची छान मालिश करून घेऊ. थोडंसं तेल घालून चांगली मालिश करून घ्यायची आहे. या पिठाला खूप चिकटपणा असतो, त्यामुळे थोडंसं तेल लावून मालिश करून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही पापड बनवून पहा, अजिबात लाल होत नाहीत, चवीला देखील खूप छान होतात. पीठ भिजून झालं हे एखाद्या डब्यामध्ये 2 ते 3 तास भिजवण्यासाठी किंवा मुरण्यासाठी ठेवायचं आहे. 3 तास छान मुरल्यानंतर 3 तास झालेले आहे. यामधील अर्धा गोळा घेऊन चांगला ठेचून मऊ करून घ्यायचा. पीठ जेवढं जास्त ठेचलं, मऊ केलं तेवढेच फास्ट पापड लाटता येतात. त्याचप्रमाणे आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचेत. तुम्हाला पापड किती मोठा किंवा लहान हवा आहे त्यानुसार पिठाचे गोळे करून घ्यायचेत आणि तयार केलेले गोळे आपल्याला हवाबंद डब्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायचेत. आता आपण पापड लाटायला घेऊयात. याला थोडं तेल लावून घेऊ. तेल लावून लाटल्याने पापड पटापट लाटल्या जातो. त्यानंतर थोडंसं पीठ लावून लाटायचं आहे. पीठ जर आपलं छान भिजवलेलं असेल, त्याला छान कुटून मऊ केलेले असेल तर पापडही छान लाटल्या जातो.
पीठ पातळ भिजवलं तर त्याला खूप सारं पीठ लावून लाटावा लागतो पापड, म्हणून शक्यतो घट्टच पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि याच पद्धतीने आपल्याला एकसारखा पापड लाटून घ्यायचा आहे. बघू शकता मस्त एकसारखे पापड लाटले जात आहेत. जे प्रमाण दिलेलं आहे मसाल्याचं अचूक प्रमाण आहे. शक्य असेल तर ग्रॅमनेच मोजून घ्या, कारण बऱ्याच वेळा आपण चमच्याने किंवा कपाने मोजताना थोड्याफार प्रमाणामध्ये चूक होऊ शकते. कमी जास्त प्रमाणामध्ये भरले जाऊ शकतात चमचे किंवा कप, त्यामुळे शक्य असेल तर ग्रॅममध्येच मोजून घ्या, कारण ग्रॅममधील वजन हे अचूक भरते. बघू शकता या पद्धतीने आपले सर्व पापड लाटून घेतलेत. पापड हे घरामध्येच सुकवायचे आहेत. पापड छान सुकून झालेले आहेत. येथे मी पापड तुम्हाला तळून दाखवते. पाहू शकता पापड मस्त फुललेला आहे आणि रंग पाहू शकता खूप छान आलाय, अजिबात लाल झालेला नाही. डब्यामध्ये भरून ठेवा, पापड वर्षभर व्यवस्थित राहतात. पापडाला रंग अगदी सुरेख आलेला आहे, खुसखुशीत देखील झालेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.